पदाधिकारी, उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते आणि भाविक बांधव, आपणा सर्वांचे पदस्पर्श फाउंडेशनचा अध्यक्ष या भूमिकेतून मनपूर्वक स्वागत करतो. आपणास माहीत आहे की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची यावर्षी 750वी सुवर्ण महोत्सवी जयंती. या निमित्ताने ज्ञानेश्वरीतील विश्वकल्याण प्रार्थना असलेल्या पसायदानातील ओव्यांचे सामूहिक पठण संपूर्ण नाशिकभर करण्याचा संकल्प आज आपण दृढ करीत आहोत. यापूर्वी आम्ही अनेक सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम राबवले. श्रीराम समर्पण यात्रा, विविध दिंडी, रांगोळी प्रदर्शन आदी कार्यक्रमाचे विषय घेतले, पण त्यांना योग्य मूर्त स्वरूप मिळत नव्हतं. म्हणून ज्येष्ठ मंडळींच्या सल्ल्यानुसार आम्ही स्वतःची संस्था स्थापन करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे 25 जुलै 25 रोजी पदस्पर्श फाउंडेशनच्या अधिकृतरित्या
आपल्या नाशिक नगरी, आपल्या नाशिकला अनुसरून आम्ही पदस्पर्श नाव देण्याचे ठरवले आहे. धन्यवाद.
पदस्पर्श फाउंडेशन आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि अनुयायी यांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो की अतिशय उत्तम संकल्पना ही त्यांनी मांडलेली आहे. गुरुजी आणि तुमच्यामध्ये मी फार वेळ थांबणार नाही, कारण मलाही ऐकायचं आहे. मी पुन्हा एकदा खरं खरं सांगायचं म्हणजे आभार मानणं मला योग्य वाटत नाही. मी आपल्या ऋणात राहू इच्छितो की या सर्व मंडळींच्या समोर तुमच्यासमोर उभं राहण्याची मला परवानगी आपण दिली, संधी दिली, गुरुजींबरोबर बसण्याची संधी दिली आणि आज त्यांचं निरूपण थोडा वेळ मी आपली परवानगी घेतो गुरुजी, मला दुसरा एक कार्यक्रम.
पूजनीय गुरुजी अरविंदनाथ, हे तेजस्वी व्यासपीठ, व्यासपीठावर माझ्या शेजारी बसून एक सुंदर सहवास त्यांनी मला दिला, ते आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माननीय अविनाशजी भिडे सर आणि आपण सर्व उपस्थित संत श्रोते, तुम्हा सर्वांच्या चरणी या ज्ञानेश्वरी सेवकाचा साष्टांग दंडवत.
तुमच्या समोर बोलण्याचं मला दडपण आलेलं नाहीये. याचं कारण भिडे सरांसारखा जर का वकील पाठीशी असेल, माझी बाजू सक्षमपणे मांडण्यासाठी ते जर का सामर्थ्य देत असतील, तर मला घाबरायचं काहीच कारण नाहीये. दुसरी गोष्ट, इथला वक्ता कधीही केवळ स्वतःच्या शक्तीनं प्रतिभेनं बोलत नसतो. त्याच्यावर त्याच्या श्रीगुरूंची असलेली कृपा, व्यासपीठाची शक्ती, श्रीमद भगवद्गीतेवरच्या सर्वांग सुंदर न भूतो न भाष्य करत आहेत. त्या भाष्याची सुरुवात करताना माऊली असं म्हणतात, तुम्ही बोलवल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारू यंत्र. सूत्राधीन म्हणजे सूत्र म्हणजे दोऱ्या, दोऱ्यांच्या आधारानं मागे जो हलवणारा बसलेला असतो त्याच्या हलवण्यामुळे जशा त्या बाहुल्या असतात, तसं इथला वक्ता बोलताना दिसेल, पण बोलवणारे तुम्ही आहात. तुमच्यामुळे ही इथली व्यक्ती बोलू शकते. याच माऊलींच्या ओवीला.
ये वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पढो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पावो जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूका. चला कल्पतरूचे आरडोह चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पीयूषांचे.
चंद्रमेचे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. निर्गुणा सर्व सुखी पूर्ण होई तिलोकी, भजितो आदि गुरुही अखंडित. आदि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल मध्यम कसाहो. ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. ज्ञानेश्वर माऊली.
संत ज्ञानेश्वर भगवान की जय.